Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
तुम्हाला दातांच्या समस्या आहेत? मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी, तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
चालू करतो. जागर आदिशक्तीचा, जागर आदिशक्तीचा, जागर आदिशक्तीचा. स्त्री घरची शोभा, स्त्री घरची शोभा, स्त्री घरची शोभा. नमस्कार. सौ शोभा काकी बाबर फाउंडेशन आयोजित व सौ शोभा काकी बाबर कन्या महाविद्यालय विटा यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे जागर आदिशक्तीचा 2025 हा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. ठिकाण असणार आहे स्थळ पंचफुला मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. गणपती गेले की वेध लागतात ते खरं नवरात्रीचे, देवी बसण्याचे. आणि विशेषतः खरं सुरुवात करायच्या आधी मला असं वाटतं माझी विठू माऊली म्हणजेच आईसाहेबांनी भाऊंना स्मरण करून मला हे सांगायचं आहे की कोणती पण स्त्री स्वास्थ्य तिचं चांगलं असेल आणि ती निरोगी असेल तर घर चांगलं राहतं. तर कार्यक्रमाचा हेतू एकच आहे की आजकाल आपण बघतो स्त्रीला खूप स्ट्रेस आहे, खूप टेन्शन्स असतात. तर तो स्ट्रेस रिलीज कसा करायचा, तर त्याला सगळ्यात चांगला हा प्लॅटफॉर्म असावा की आपण वेगवेगळ्या स्पर्धा घेतोय, त्या स्पर्धात स्त्री भाग घेते आणि थोडं का होईना दैनंदिन जे रोजचं काम चालू असतं त्यातून ती दुःख विसरते आणि त्यातून बाहेर पडायचा प्रयत्न करते. तर मला असं वाटतं आजपर्यंत आपण फक्त विटापुरतं मर्यादित स्पर्धा घेत होतो, पण आज आपण तालुकास्तरीय स्पर्धा घेतोय. खानापूर, आटपाडी, विसापूर सर्कल अशा सर्व तालुक्यातून मी महिलांना आव्हान करेल की जास्तीत जास्त 16 वर्षापुढील सर्व महिलांनी या सगळ्या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा. भाग तर घ्यावाच, भाग घेता नाही आला तरी पण बाकीच्या सगळ्या महिलांना प्रोत्साहन करायला त्यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद, आभारी आहे.
यायला लागते.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.